नमस्कार, Shilpa Techमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. याआधी आपण बघितलं आहे की फेसबुकमधनं आपल्याला कशा प्रकारे पैसे कमवता येतात. फेसबुकचा पेज तयार करायचा आणि त्या पेजमध्ये आपल्याला फॉलोअर्स वाढवायचे आहे. ज्या प्र जितके आपले फॉलोअर्स जास्त आणि व्ह्युअर्स जास्त, तितकं आपल्याला आपला चॅनल इझिली मॉनिटाईज होऊ शकतो, हे आपण बघितलं आहे. त्याचबरोबर असंख्य असे सोशल मीडियावर मार्ग आहे की ज्याच्यातून आपण पैसा कमवू शकतो, जसं की विशलिंक आहे, मीशो क्रिएट क्रिएटर क्लब आहे, यूट्यूब आहे, इंस्टाग्राम आहे. तर आपण Meesho Creator Club मध्ये सुद्धा एकाच वेळेस आपण या सगळ्या मार्गामधनं सुद्धा पैसे कमवू शकतो. म्हणजे आपल्याला एक व्हिडिओ तयार करायचा आहे, तोच व्हिडिओ आपल्याला यूट्यूबवर अपलोड करायचा आहे, फेसबुकवर अपलोड करायचा आहे, इंस्टाग्रामवर अपलोड करायचा आहे आणि तो त्याच्या थ्रू आपल्याला मीशो क्रिएटर क्लबमधून पैसे कमवायचे आहे. तर ते कसे कमवायचे, त्यासाठी आपल्याला अकाउंट कसा तयार करता येतो, त्यासाठी काय प्रोसेस आहे, हे सगळं आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी चला, माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला माझ्या होम स्क्रीनवर जाऊया. तर आपल्याला जर Meesho Creator Club करायचं असेल तर आपण मीशो ॲप डाउनलोड करून, म्हणजे प्ले स्टोअरवरून मीशो ॲप डाउनलोड करायचा आणि त्याच्या थ्रू आपल्याला Meesho Creator Club इथे जाय जाता येतं. किंवा आपल्याकडे दुसरं ऑप्शन आहे, हा कठीण असतं आहे, म्हणजे कठीण यासाठी की खूप लोकांच्या डायरेक्ट ओपन होत नाही, त्यामुळे आपण काय करायचं, आपला गुगल क्रोम आहे तिथे जाऊन तिथून Meesho Creator Club आपल्याला ओपन करता येतो. तर चला आता आपण जाऊया माझ्या होम स्क्रीनवर. पहिले मी जाणार क्रोममध्ये आणि तिथे मी टाईप करणार Meesho Creator Club. काय टाईप करायचं आपल्याला, Meesho Creator Club type करायचं आहे. ते टाईप झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस सुरू होईल. तुम्हाला दिसतंय अफिलेटेड मार्केटिंग. आपण अफिलेटेड मार्केटिंग थ्रू खूप जास्त पैसा कमवू शकतो. ते क्लिक केल्यानंतर हे अशा प्रकारचं सुरू होईल. याचा होम पेज आहे मीशो क्रिएटर क्लबचा. तुम्हाला जॉईन प्रोग्राम म्हणून ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला नंबर मागेल आणि तुमच्या नंबरवर ओ टी पी येईल. नंबर डायल केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल. ही प्रोसेस आपण करून घेऊया. त्यानंतर हे अशा प्रकारचं सुरू होईल. वरती तुम्हाला दिसत असेल की कनेक्टेड टू इन इंस्टाग्राम. मी माझं अकाउंट हे इंस्टाग्रामशी कनेक्ट केलं आहे. तुमच्याकडे यूट्यूब चॅनल असेल तर तुम्ही यूट्यूब चॅनलशी कनेक्ट करू शकता, इंस्टाग्रामशी करू शकता किंवा फेसबुकशी करू शकता. त्याच्यामध्ये आपण जे काही व्हिडिओ टाकू तर त्या त्याची लिंक इथे आपल्याला पेस्ट करायची आहे. तर हे आहे आपला क्रिएटर क्लब. तुम्ही बघू शकता की तिथे आहे, इथे क्यू आर कोड तयार करायचं असतं आपल्याला, की जे आपल्या फॉलोअर्सपर्यंत आपल्याला द्यायचं असतं आणि त्या क्यू आर कोड थ्रू जर आपले फॉलोअर्स शॉपिंग करतील तर मग आपल्याला त्याचा टेन पर्सेंट मार्जिन आपल्याला मिळेल प्रोडक्टनुसार. तर ही मी पूर्ण स्क्रीन दाखवते आहे तुम्हाला की Meesho Creator Clubमध्ये पेमेंट कशा पद्धतीचा दिसेल तुम्हाला, काय आहे ते दाखवते आहे. तर इथे तुम्हाला क्यू आर कोड करायचा आहे. माझे ऑलरेडी दोन क्यू आर कोड झालेले आहे तयार. त्यामध्ये मी जे काही शॉपिंग करते ते शॉपिंगचे मी व्हिडिओ तयार करते आणि इंस्टाग्रामला टाकते आणि ते इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघून जे लोक माझ्या प्रोडक्टला माझ्या क्यू आर कोड थ्रू किंवा लिंक थ्रू जर प्रोडक्ट घेत असतील तर त्याचा पैसा माझ्या अकाउंटला येणार. अशा प्रकारे आपण Meesho Creator Clubचा वापर करून सुद्धा पैसा कमवू शकतो. त्यासाठी आपल्याला खूप सुंदर पद्धतीने एक व्हिडिओ तयार करायचा आहे आपण घेतलेल्या प्रोडक्टचा. इथे मी बघा, मी माझ्या आवडीचे प्रोडक्ट्स असतील, इथे मी घेतलेल्या प्रोडक्ट्सची लिंक क्लिक करते आहे, ते मी तिथे टाकणार आहे की मी कुठले कुठले प्रोडक्ट्स बाय केलेले आहे. तुम्हाला जर तुम्ही विकतही घेतले नसेल तरीसुद्धा तुम्हाला आवडीचे प्रोडक्टसुद्धा इथे आपण टाकू शकतो. आणि आपण यावर एक असतं की आपण अफिलेटेड मार्केटिंग करते आहे त्यावेळेस काय होतं की आपण मीशोकडून खरेदी करू शकतो आणि त्याला रिटर्न पण करू शकतो. कसं होतं की खूपदा रिटर्न केल्यानंतर मीशो आपल्याला ब्लॉक करतो, परंतु हे अफिलेटेड मार्किंगमध्ये तो आपल्याला ब्लॉक करत नाही, कारण आपण त्याची ॲडव्हर्टाइजमेंट करते आहे. तर अशा प्रकारे आपण मीशो क्लबला जॉईन करून पैसा कमवू शकतो. याची प्रोसेस जी आहे तुम्हाला मी हळूहळू समजावून सांगेल. तुम्ही आधी तर मुख्यतः आपल्याला व्हिडिओ क्रिएट करायचा आणि तो कसा अपलोड करायचा कसा नाही हे सगळं काही मी तुम्हाला सविस्तर समजावून सांगेल. इथे मी क्यू आर कोड की कसा क्रिएट करायचा सांगितलेला आहे. क्यू आर कोडवर क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला क्यू आर कोडचा नाव टाकावं लागेल आणि आपल्याला कुठले प्रोडक्ट्स खरेदी केलेले आहे किंवा करायचे आहे हे आपल्याला क्लिक करावं लागेल. त्याचबरोबर आपल्याकडे प्रोडक्ट्सची आपण व्हिडिओ केलेली असेल किंवा प्रोडक्टचा लिंक असेल तो लिंक तिथे पेस्ट करायचा आहे, त्यावरून समोर प्रोसेस होणार आहे. इथपर्यंतच आपल्याला Meesho Creator Clubमध्ये प्रोसेस करून ठेवायची आहे आणि समोरची प्रोसेस जे आहे आपले फॉलोअर्स आपले सबस्क्रायबर करतील, म्हणजेच ते विकत घेतील आपल्या आपल्या लिंकवरून प्रोडक्ट्स आपल्या क्यू आर कोडवरून आणि त्याचा टेन पर्सेंट मार्जिन हा आपल्याला मीशो देतो. म्हणजे हजारो करोडो लोक असतात जे एक प्रोडक्ट घेत असतात, जर आपल्या लिंकवरून तेच प्रोडक्ट घेतले जाईल तर आपल्याला त्याप्रमाणे पैसे मिळत राहील. अतिशय सोपी पद्धत आहे, तुम्ही सुद्धा करा आणि पैसे कमवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला शेअर करा आणि मला नवीन व्हिडिओ तयार करण्यास मोटिवेट करा. धन्यवाद.